मी B R Patil बोलतोय. आज माझ्याकडे भीमराव निकम साहेब आलेले आहेत आणि ते रिटायर होऊन त्यांना बरेच दिवस झाले, पण त्यांची एक इच्छा आहे की आपण आता ड्युटी केली, सर्व केलं, पण झाडे लावायचं राहिलं, म्हणून ते माझ्याकडून झाडे घेऊन जात आहेत. आंब्याचं झाड आहे, इकडे फणसचं झाड आहे, परत हे फुलझाडे आहेत आणि हे कढीपत्ता आहे. तर अशा प्रकारे हे झाडं मी त्यांना दिलेले आहेत. तर निकम साहेब, जरा जवळ कॅमेरा घ्या त्यांच्या. तुम्हाला काय वाटतं, झाडं लावायला पाहिजे का?
मी आता रिटायर्ड झालेलो आहे. त्यानुसार मला माझी इच्छा आहे किंवा गावी ते झाडं मी माझ्या हाताने लावावी. एक माझं एक माझ्याकडून एक कुठलं तरी काहीतरी कार्य घडावं माझ्या सामाजिक कार्य घडावं, ते त्याचा मला नाही पण दुसऱ्याला फायदा झाला पाहिजे, अशा पद्धतीने मी ते झाडे घेऊन चाललोय आणि गावी ते लावणार आहे.
वा वा. कोणतं गाव आपलं?
गावी म्हणजे मोंढाळे ते लावणार आहे मी, पारोळा तालुका.
ओके.
अच्छा.
बघा तर मित्रांनो, हे मी उल्हासनगरची ही झाडे मी रोपे वाढवली, पण ते खानदेशात पारोळा तालुक्यात जात आहेत. कोणतं गाव आपलं?
मोंढाळे.
मोंढाळे, मोंढाळे पिंपरी. तर हे जे झाडं लावतील तर त्याचा त्यांनाच नाही, त्यांच्या मुलांनाच नाही, पण अजून दुसऱ्या लोकांना सुद्धा, जनतेला सुद्धा त्याचा फायदा होईल. आणि हा संदेश जो आहे हा खूप मोठा संदेश आहे आणि प्रत्येकाने आपापल्या एरियात झाडे लावावी आणि या निसर्गाचा एक सौंदर्य वाढावं. त्या धरती माता सुंदर होईल, खुश होईल आणि आपल्याला आशीर्वाद देईल. धन्यवाद.
ओके.
हे घ्या तुम्ही. चला चला अण्णासाहेब, राम राम. ओके.